नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका किल्ल्याची सफर करणार आहोत जो मराठा साम्राज्यातील किंवा स्वराज्यातील सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणून ओळखला जातो. पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेला पण इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला म्हणजे मल्हारगड. यालाच अनेक जण सोनेरीगड असेही म्हणतात. मल्हारगड हा किल्ला सासवडजवळील झेंडेवाडी गावाजवळ आहे. हा किल्ला साधारण सतराशे पंचाहत्तरच्या सुमारास बांधण्यात आला. पेशवे काळात संरक्षणासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. याचे बांधकाम भीमराव पानसे आणि कृष्णाजी पानसे या दोन सरदारांनी केले होते, जे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. हा किल्ला आकाराने त्रिकोणी असून तो बालेकिल्ला आणि माची अशा दोन भागात विभागलेला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे एकतीसशे सदुसष्ट फूट उंचीवर असलेल्या या किल्ल्यावर प्रवेश करताना आपल्याला दोन भव्य दरवाजे दिसतात. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यात दोन महत्त्वाची मंदिरे आहेत, वजा एक खंडोबाचे मंदिर, ज्यामुळे याला मल्हारगड नाव पडले, आणि दुसरे महादेवाचे मंदिर. या मंदिरांच्या समोरच एक सुंदर पाण्याचे टाके देखील आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरून उभे राहिल्यावर तुम्हाला निसर्गाचा अद्भुत नजारा पाहायला मिळतो. इथून जेजुरीचा डोंगर, सासवडचा परिसर आणि कऱ्हा नदीचे खोरे स्पष्ट दिसते. जर वातावरण स्वच्छ असेल तर तुम्हाला पुरंदर आणि वज्रगड हे किल्ले देखील दुरून पाहता येतात. जर तुम्हाला एक दिवसाचा ट्रेक करायचा असेल तर मल्हारगड हा सर्वोत्तम पर्याय आहे. पुण्यावरून हडपसर दिवे घाट मार्गे सासवडला जाताना झेंडेवाडी गावाकडून तुम्ही किल्ल्याकडे जाऊ शकता. पायथ्यापासून वर पोहोचण्यासाठी साधारण तीस ते चाळीस मिनिटे लागतात. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हा किल्ला अतिशय सुंदर दिसतो. तर मित्रांनो, स्वराज्याचा हा शेवटचा ऐतिहासिक वारसा तुम्ही नक्की अनुभवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.